मित्रांनो, आपण आहोत आता बरडच्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आणि या मैदानात प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरलेली आहे सोन्या आणि बायजा आणि विशेष म्हणजे घरचा साज आहे हा सगळा. तर दादा नमस्ते, काय सांगाल बायजा आणि सोन्याच्या विषयी?
नमस्कार. काय आता बोलायला एवढं कमीच आहे. आज सगळ्यांनी बघितले, पब्लिकने सगळ्यांनी काय आहे बघितलं आहे ती.
हां, मित्रांनो, हा बायजा आहे आणि पाठीमागच्या बाजूला आपण पाहू शकता सोन्या. या घरच्या साजाच्या विषयी काय सांगाल? कोणाच्या नावाने गाडी पळती, मालक कोण आहेत?
ती जे हनुमान प्रसन्न शिरसरवाडी बुजबाणाचे म्हणजे बैलजोड हे घरचीच आहे,
हां, घरची बैल घरचीच आहे. आज किती दिवसानंतर आपण आता मैदान बघतोय, घरचा साज आदतच्या मैदानामध्ये राहण्याचं प्रमाण आपण पाहतोय कमीच आहे.
शक्यतो कमीच आहे, कमीच आहे, कमीच आहे. आणि पहिल्यांदा योग आला, पहिल्यांदा योग आला आणि गाडी बी चांगली पाहिली, तिन्ही फेरं गाडी एक नंबर केला, चांगलीच पाहिली,
हां, चांगलीच पळाली. आजचं मैदानाचं आयोजन नियोजन कसं केलं होतं?
एक नंबर, एक नंबर झालं मैदानाचं. पण दुसरं मैदान एक नंबरचं मैदान आहे, त्याचं काय नाही.
फाटी कशी आहे बरडची? आता मला वाटतं दुसरं मैदान संपन्न झालंय, पळायला कशी? आणि विशेष म्हणजे आलेल्या बाबांनी सांगितलं आमचा नियोजनाचा बादशाह आला, त्याच्याविषयी काय सांगाल?
नियोजन केलेलं सगळं.
काय सांगाल तुम्ही?
नाही ना, आपल्या नियोजनमध्ये शक्यतो फेल जातच नाही, पण आपला माणसं विश्वास एक असते ती, मग कधी म्हणजे आपल्याला विचारत नाही ते काय करतोय काय नाही.
बर, हां, बर बर
सगळे आमचा ग्रुपच आहे, म्हणजे आमच्या ग्रुपचीच बैल आहे ते, त्यामुळे काय बोलायला एवढं कमीच आहे.
बर बर. कोणत्या गावात असतं?
शिरसटवाडी
शिरसटवाडीमध्ये. बरं, आणि आज गाडी कोणी चालवली?
शुभम ड्रायव्हर मध्ये गॅप घेतला होता, आता आता पूर्ण पेटलं, पांढरा कांदा खाल्ल्यापासून मार्गाला आले ते
शुभम ड्रायव्हर चालवली गाडी. बर, परत पुन्हा चालू. काय भानगड आहे ते?
ते आहे त्यांना माहीत आहे. ते मध्ये गॅप घेतला होता त्यांनी.
गॅप घेतला होता. बरं, आणि बाबा काय सांगाल तुम्ही आजच्या घरच्या साधाविषयी काय सांगाल? किती वर्ष झालं तुम्ही शर्यत क्षेत्रात आहे?
मी आहे 40 वर्ष झालं.
40 वर्ष झालं शर्यत क्षेत्रात आहे.
हा,
आता ही कितवा तुमचा कितवा बैल आहे हा?
आता तशी बैल माझी लय झाली, काय माप नाही त्याला.
तुमचा सगळ्यात जास्त गाजलेला बैल कोणता?
सुंदर.
कुठला?
स्वप्नील दीपक साखरेला दिलेला.
तो तुमच्याकडचा, तुमच्या दावणीचाच आहे.
हा, ती माणसं म्हणजे आम्हाला घरची असल्यावर आहे ती, त्यांचं आम्हाला नियोजन बरंच असतं.
बर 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 बर.
आणि त्यांचं जरी जोड जरी म्हणलं साखरेंची ही जोड म्हणजे आपला पाहिजे साखरेंचा जरी म्हणलं तरी बी आमची काय हरकत नाही, म्हणजे त्यांचं नाव आम्हाला घेल तेवढं कमीच आहे.
हां, बर. मग सुंदरच्या पाठोपाठ आता बायजा चांगला तयार केलाय तुम्ही.
हो, केला की.
मग काय फोन बिन आले का नाही काय?
काय बघू आम्हाला काय आता पुढली पुढं काय काय आमचा सेट म्हणजे असताना चांगली आहे ती माणसं.
बर बर, माणसं एक नंबर आहे.
हां
सुंदर जसा आहे तसा हा पण आता सुंदर पळायला लागला.
हा, आहे ना, पाहिजे बी आहे.
बर बर. आणि ड्रायव्हरच्या विषयी काय सांगताल? ड्रायव्हरने कसे काय?
ड्रायव्हरने गाडी आज एक नंबर हाणली.
हां, तिन्ही फेर.
हा,
बरं बरं. ड्रायव्हरच्या हातातली कलाच म्हणायचं का हो दादा?
नाही नाही, लय लय ते असतानाच चांगला आहे तसं हाणायला.
गटाला गटाला असेल, परत सेमीला असेल.
नाही नाही, हां, फायनलला तर तरी म्हणजे न सांगायसारखीच, म्हणजे त्यांनी टिकवलंच ना हात, म्हणजे असं केलं त्यांनी.
सकाळपासून वाटत होतं की बाबा आज काय होतंय काय नाही.
हां, नाही तसं वाटतंयच की.
बरं, सोन्याच्या विषयी काय सांगाल?
हां,
सोन्या किती वर्षापासून तुमच्याकडे दावणीला आहे?
नाही आता आला आहे महिनाभर.
महिनाभर.
हां,
मग आता पहिला कुठं होता?
ते दरेवाडीच आहे तिथं.
दरेवाडीत आहे. बरं, आता तुमच्याकडे आहे.
हा, आमच्याकडे.
आणि बैजाच्या विषयी काय सांगाल? ही आपली खरेदी का घरच्या दावणीची?
नाही, खरेदीच आहे.
खरेदी कुठली खरेदी?
हाय अशीच घेतलेला आहे ते पाहुणे कुठंच.
पाहुण्याकडनं घेतलेलं आहे. बरं बरं. किती वर्ष झालं तुमच्याकडे आता?
आता एक 2-3 महिने झालं.
3 महिने झाले. 3 महिन्यातच तयार केले वासरू.
हो.
बाकी काय आगामी?
14वा महिना आता संपल बघा.
14वा महिना. आगामी नियोजन काय आहेत तुमचे आता पुढचं?
काय आता बघू की आता काय आता 8-10 दिवसांनी, 15 दिवसांनी.
15 दिवस.
हा, म्हणजे 8-10 दिवस आता विश्रांती द्यायची.
आणि घरचा साज पळतो, कसं वाटतं बाबा?
हाय की आता हे मधने काय नियोजन करेल त्याच्यावर मुरला आता मैदान.
बर बर
त्यांनी सांगितलं बाबा या म्हणलं की आम्ही चाललोच गाडीत भरून.
बर बर त्यानुसार.
हा.
दादा, बाकी तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना.
नितीन भीमराव कारंडे.
बरं, आज कसं झालं मैदान?
एक नंबर झालं.
आणि सोन्याच्या विषयी आणि बैजाच्या विषयी काय सांगाल?
एक नंबर जोडी पळाली.
बर.
आमचा नियोजन आता बादशाह विजय मदने यांना नियोजन केलं.
बर.
पहिल्यापासूनच आमच्या बैलांचं नियोजन करतात.
सगळं नियोजन
हा, आम्ही त्यांना विचारल्याशिवाय काहीच म्हणजे नियोजनच करत नाही.
सोन्याच्या विषयी काय सांगाल?
ती सोन्या एक नंबर बैल पळाला.
बर.
प्रथमेश वाडकर यांचा बैल आहे सोन्या.
बरं, आणि तुमच्याकडे आता
तो दरेवाडीचा आमच्याकडे सांभाळा आहे, एक महिना झाला.
एक महिना झाला सांभाळायला. आणि आता कितवा गुलाल आहे त्या सोन्याचा?
दुसरा आहे इथं.
दुसरा.
आपल्या आल्यापासून दुसरा आहे.
आल्यापासून म्हणजे घरचा साज पळाला एकदम.
घरचा साज पळाला, बैल बी चांगला आहे, ती मालक बी एक नंबर आहेत.
बर बर
आणि साखरे आम्हाला दोन्ही मालक एक नंबर आहे.
एक नंबर दोन्ही पण मालक.
हा.
चालतंय. धन्यवाद दादा.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, आज जी प्रथम क्रमांकाची बैलगाडी मानकरी ठरलेली ती बैलगाडी चालवली जॉकी, प्रसिद्ध असे जॉकी शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीकर. काय सांगशील शुभम, कसं काय आज घरचा साज पळावला, सोन्या असेल किंवा बैजा असेल, काय त्याविषयी काय
मागच्या मैदानात बी घातली होती ही, हिथंच. फक्त सीमेला तास लागलं एक, त्याच्यामुळे मार खाल्ला, नाही तर मागच्याच मैदानात गाडी राहिली असती फायनल.
बर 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 आणि आता जवळपास किती दिवसानंतर तू ड्रायव्हिंगला सुरुवात केली आता?
गाडी हाणत होतो मी, पण पहिल्यासारखे हाणत नव्हतो, बंद केलं होतं गाडी हाणायचं.
बर बर किती किती दिवसापर्यंत?
काय कारण असते? जेव्हा एक का 9-10 वर्षभर नाही हाणली कोणाची गाडी.
बरं, आणि आता किती दिवस झाले सुरू केलं ड्रायव्हिंग करायला?
आज 7-8 महिने झालं परत चालू हा.
परत चालू केलं. कसं काय आता म्हणजे व्यवस्थित बसली सगळी गाडी?
हा, आता ओके, हो, नाही काय अडचण.
जोडीच्या विषयी काय सांगशील, गटाला असेल?
गटाला काय झालं, बैल आजार आहे आज.
हा.
बैल काटे आले, तापे आहे बैल. मागच्या वेळेस म्हणजे नॉर्मल कमी पडला.
बर.
गट सेमी काढल्यावर असं वाटलं नाही की कुणालाच वाटलं नव्हतं ग्रुपमध्ये बी की ही गाडी एक नंबर करेल आज म्हणून.
बर बर हा.
पण फायनलला बैल जी पळाला, बैलानं लय गाडी ओढली फायनलला, सुट्टा एकच नंबर केला.
सोन्याने.
हा.
आणि बैजाच्या विषयी
खोंडाचा विषय घेऊन नका. तिन्ही फेर हातात हातात धरूनच पळावलाय तिन्ही फेर.
तिन्ही फेरे. बायजाचं खासियत कुठल्या खांदी जास्त पळतो?
घालल ती जी बैलाच्यातनं राहील तो खांदा.
घालत.
बैलातनं राहील ती खांदा.
बर बर. मैदानाच्या विषयी काय सांगशील?
मैदान चांगलं झालं, चांगलं केलं मैदान.
फाटी?
फाटी एक नंबरच आहे पहिल्यापासून.
बर. चाल, संजू भाऊच्या विषयी काय सांगताल?
हे बैलगाडी क्षेत्रातलं म्हणजे आमचं गुरु.
बर बर बर
हा, सातारा शेकडीचा बादशाह म्हणून ज्यांची ओळख आहे हे संजय मध्ये.
हा. संजू भाऊ मध्ये म्हणून त्यांची ओळख.
ह्यांच्या म्हणजे ह्यांच्याकडनं भरपूर काय शिकलोय मी.
भरपूर काय शिकला. बरं, आणि मैदानाच्या विषयी काय सांगाल?
मैदान चांगलंच केलं त्यांना, मैदान बी व्यवस्थित झालं.
चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला आगामी मैदानासाठी.